आत्ता मी पूर परिस्थिती पाहण्यासाठी गावागावामध्ये जातोय, शेतकऱ्याच्या बांधावर, शेतकऱ्याच्या शेतामध्ये, शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून. आज एक आजी आहेत माझ्यासोबत. आत्ता मी उक्कड पिंपरी या गावात आहे. आजी, काय सांगायचं सरकारला?
माझ्या शेळ्या वाहून गेल्या 14.
हं?
आम्हाला रात्रात झोपा नाही तर सर. आम्हाला ही अशी आमची परिस्थिती, आम्ही लंगड्या माणसाने कुठं पळावं, काय खावा? आम्हाला रात्रात झोपा नाही तर.
घर आहे का व्यवस्थित?
व्यवस्थित नाही, गेलं वाहून माझं घर पण.
घर पण वाहून गेलं?
हो.
शेती वगैरे आहे का?
शेती बी आहे, पण ते बी गेलं सगळं पाण्यात.
शेती पाण्यात गेली?
पाण्यात गेली सगळं.
कोण कोण आहेत घरामध्ये?
घरामध्ये आहेत ना आम्ही पाच सहा माणसं इथं.
बर.
हो, आता सध्याला लय परिस्थिती नाजूक आहे. त्यांनी पळव कुणीकडं, आम्ही म्हाताऱ्या माणसाने कुठं जावा, काय खावा?
अचानक पाणी आलं त्या दिवशी कुठं होता तुम्ही?
पाण्यात तिथंच होतो ना, रात्रभर झोप नाही आम्हाला. रोज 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 किती दिवस झाले आज उभेच आहेत आम्ही.
आताही पाणी आहे तिथं घरात?
आता सध्याला नाही पाणी, थोडं थोडं वसरले हो.
आता ओसरलंय, कमी झालंय. काय काय नुकसान झालं तुमचं?
नुकसान झाली माझी, शेळ्या गेल्या तर वाहून. 14 शेळ्या गेल्या माझ्या वाहून, कपडे गेले वाहून, भांडे बासनं धान्य सगळं गेलं वाहून. काय खावा आम्ही?
ह्या वेदना आहेत आजीच्या. आज संध्याकाळी काय खायचं, उद्याचा दिवस कसा उगेल हे माहीत नाही, कारण हातातोंडात जे काही होतं ते सगळं पाण्यात वाहून गेलंय.
पाण्यात वाहून गेलं. आता सध्याला जेवण नाही मला, सकाळ धरून नाही जेवण.
सगळं धान्य ते वाहून गेलं?
वाहून गेले सगळं.
काहीच राहिलं नाही.
काय नाही. मग आता हे असं आहेत ते आम्ही परिस्थिती सांगतो तुम्हाला.
सगळ्यांना विनंती राहील, आव्हान राहील, अशा गरजूंपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे आणि त्यांना फुल ना फुलाची पाकळी आपण मदत केली पाहिजे. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजी, नाव काय तुमचं?
चतुराबाई.
बर, मदत मिळेल तुम्हाला, सरकारची मिळेल अथवा न मिळेल, पण महाराष्ट्रातला सगळा शेतकरी बघतोय तुम्हाला आणि महाराष्ट्रातला शेतकरी हा दानशूर आहे. फुल ना फुलाची पाकळी प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचवतोय आणि याचा आम्हाला अभिमान आहे. कुणाच्या भिकेची गरज नाही. सरकार त्यांचं काम करत असेल, देतील न देतील हा माहीत नाही, परंतु सगळे शेतकरी आणि सगळा महाराष्ट्र तुमच्यासोबत उभा आहे. खचू नका आणि रडू सुद्धा नका.
बरं बरं बरं.